बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. खासदार dhananjay mahadik यांनी आज नवी दिल्लीत केंद्रीय वनमंत्री नामदार भूपेंद्र यादव यांची भेट घेऊन निवेदन दिलं. Kolhapur जिल्ह्यातील नांदणीमधील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील हत्तीणीला गुजरातमध्ये नेण्यात आलंय. पण नांदणी गावासह अनेक नागरिक आणि भाविकांच्या श्रद्धा महादेवी हत्तीणीशी जोडल्या आहेत. न्यायालयाच्या आदेशानंतर महादेवी हत्तीणीला नांदणीमधून नेल्यानंतर स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र भावना आहेत. त्यामुळे जनभावनेचा विचार करून महादेवी हत्तीण पुन्हा नांदणी मठाकडे सुपूर्द करावी अशी विनंती खासदार mahadik यांनी केंद्रीय वनमंत्र्यांकडे केली आहे. याबाबत कायदेशीर पर्याय तपासून सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही नामदार यादव यांनी दिली.
राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी आज नवी दिल्लीत केंद्रीय वनमंत्री नामदार भूपेंद्र यादव यांची भेट घेतली आणि एका विषयाकडे लक्ष वेधलं. शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या जैन मठातील महादेवी हत्तीणीशी हजारो भाविक आणि स्थानिक नागरिकांच्या भावना जोडल्या आहेत. देशातील काही प्राणीप्रेमी संघटनांच्या तक्रारीनंतर उच्च न्यायालय आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं महादेवी हत्तीणीला गुजरातमधील वनतारामध्ये स्थलांतरित करण्याचे आदेश दिलेत. त्यानंतर वनविभागाकडून महादेवी हत्तीणीला गुजरातमध्ये नेण्यात आलंय. या निर्णयामुळं नांदणी आणि शिरोळ तालुक्यातील अनेक श्रद्धाळूंमध्ये प्रचंड नाराजी आहे. या हत्तीणीवर प्रेम करणाऱ्या स्थानिक नागरिकांनी गेल्या 4 दिवसात केलेली आंदोलनं, त्यांच्या तीव्र प्रतिक्रिया याबाबत खासदार mahadik यांनी केंद्रीय वनमंत्र्यांना माहिती दिली. अशा परिस्थितीत जनभावनेचा विचार करून महादेवी हत्तीणीला पुन्हा नांदणी मठामध्ये आणावं अशी मागणी खासदार mahadik यांनी वनमंत्र्यांकडे केली आहे. या हत्तीणीच्या आरोग्य रक्षणासाठी तसंच पालनपोषणासाठी योग्य व्यवस्था केली जाईल, त्यासाठी आपण लक्ष देऊन हत्तीणीसाठी अनुकूल वातावरण निर्माण करू असंही खासदार mahadik यांनी सांगितलं. नांदणीमधील हजारो लोकांची संवेदनशीलता भावना लक्षात घेऊन महादेवी हत्तीणीला नांदणीतील जैन मठाकडं सुपूर्द करावं अशी आग्रही मागणी खासदार mahadik यांनी केली आहे. त्यावर सर्व कायदेशीर बाजू तपासून या प्रश्नी पुढील आठवड्यात बैठक घेऊ आणि योग्य तोडगा निघण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू असं केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव यांनी सांगितलंय.